शासनानं करोडो रुपये खर्च करून हे रुग्णालय उभारलं, मात्र वर्षभरापूर्वी धूमधडाक्यात उद्घाटन केल्या दिवसापासून या ग्रामीण रुग्णालयाला कुलूप लटकलंय. संपूर्ण तालुक्याची आरोग्य व्यवस्था अवलंबून आहे ती फक्त प्राथमिक तळा आरोग्य केंद्रावर. जर का एखाद्या रुग्णाची तब्येत ढासळली की त्या रुग्णाचा माणगाव ग्रामीण रुग्णालयाच्या दिशेनं प्रवास सुरू होतो. त्याचं कारण आहे ते उद्घाटन होऊन बंद असलेलं तळा येथील ग्रामीण रुग्णालय. रुग्णाला इतरत्र नेण्यासाठी पण एक मोठी अडचण आहे आणि ती म्हणजे ॲम्ब्युलन्सची. कोरोनापासूनच गायब झालेली एकशे आठ ॲम्ब्युलन्स आज तागायत तालुक्याच्या ठिकाणी दिलेली नाही. आज रुग्णालयाकडे बघितलं तर करोडो रुपये खर्च करून बांधण्यात आलेलं हे रुग्णालय आता मद्यपींचा अड्डा बनलंय. शासनानं करोडो रुपये खर्चून देखील रुग्णांना माणगाव किंवा अलिबाग गाठावं लागत असल्यानं जनतेनं निवडून दिलेले लोकप्रतिनिधी आणि शासन यावर गांभीर्यानं का विचार करत नाहीत असा प्रश्न निर्माण होतोय. आणि याच कारणानं तालुक्यातील रोजगाराचा प्रश्न आणि झपाट्यानं होणारं स्थलांतर हा मुद्दा ऐरणीवर आलाय. तळा ग्रामीण रुग्णालयाच्या रूपात शासनाचे करोडो रुपये धुळखात पडले आहेत. ही कामं फक्त कंत्राटदारांसाठी आखलेली असतात की काय असा देखील प्रश्न निर्माण झालाय.